तुम्हाला जर बाजरीची भाकरी जमत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार, मी सोनाली स्वागत करते तुमच्या माझ्या चॅनलमध्ये. आपत्याचं नाव आहे सोनाली's थिंक. करूया. इथे मी बाजरीचे पीठ चाळून घेत आहे. ते छानपैकी चाळ आता त्यात थोडं थोडं करून पाणी मिक्स करायचं. एकदम खूप जास्त पाणी टाकायचं नाही. थोडं थोडं पाणी टाकून त्याचा मऊसूद गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि पीठ खूप छान मळायचं आहे. तुम्ही बघत असाल मी इथे कशा पद्धतीने मळत आहे. तर सर्व पीठ एकदम मिक्स नाही करता करता थोडं थोडं मिक्स करून घेत आहे. आता आपल्याला तळ हाताने त्याला छान प्रेस करून पीठ मळून घ्यायचं आहे. सर्व कडेला लागलेलं पीठ मी मिक्स करत आहे. तळ हाताने छान पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भाकरी कडेने अशी चिरत नाही आणि तिला चिरा पडत नाही. पीठ छान मळलं की भाकरी पण छानच होते. थोडा वेळ लागतो. आणि आता तुम्हाला जेवढे हवे तेवढे आकाराचे तुम्ही पीठ इथे घेऊ शकता. खाली सुकं पीठ टाकून मी भाकरी थापत आहे. हळूहळू भाकरी थापायची आणि हाताला सुकं पीठ लावून एका हाताने एक हात असा ठेवायचा, कारण की भाकरी मग गोल होते. इथे माझी भाकरी परात खूप वाजत होती म्हणून मी पेपर खाली ठेवला होता. भाकरी आता छान थापून झाली. आता मी तव्यावर टाकत आहे. हळू टाकायची तव्यावर. तुम्हाला जर परातीमध्ये भाकरी थापायला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही पोळपाटावर सुद्धा थापू शकता. हे पाणी लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूनी पाणी लावायचं, नाहीतर भाकरीला भेगा पडतात. अशी कोरडी कोरडी होते भाकरी. मी इथे सर्व कडेनेही पाणी लावून घेत आहे. तुम्हीही लावून घ्यायचंच आहे. आणि हे पाणी थोडं सुकल्यानंतर, जास्त नाही सुकू द्यायचं, थोडं सुकलं की लगेच भाकरी पलटवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे भाकरी तुम्ही पाहू शकता इथे भाकरीचं पाणी सुकलेलं आहे. आता आपण भाकरी पलटायची की नाही ते बघूया. थोडंसं बाकी आहे तर.
आता आपण भाकरी पलटून घेऊया. आता गॅस फुल टू मीडियम ठेवला तरी चालेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भाकरी पलटवून घेऊया. इकडच्या साईडने बघा, खूप छान भाकरी भाजलेली आहे. आता खालच्या साईडनेही आपल्याला भाजून घ्यायची आहे. असल्यावर तव्यावर व तुम्ही गॅसवर सुद्धा भाकरी भाजू शकता. मला इथे गॅसवर भाजलेली भाकरी आवडतात, त्यामुळे मी गॅसवरच ही भाकरी भाजत आहे. साईड साईडनी गोल फिरवून हाताने ही भाकरी चारी बाजूनी शेकून घ्यायची आहे. म्हणजे कशी भाकरी छान खरपूस आणि लालसर भाजेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता, भाकरी खूप छान भाजलेली आहे आणि किती सुंदर दिसत आहे. हा व्हिडिओ पहिल्यांदाच बनवत आहे, तरी तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. नक्की मला समजून घ्या.